नमस्कार मंडळी, आज आपण करतोय cheese garlic bread. आजचे cheese garlic bread आज आपण करणार आहे ते कढईमध्ये. चवीला अप्रतिम झाले, सॉफ्ट बघा केवढे झालेले, चीज मस्त मेस झाले, चव तर अप्रतिम आलेली आहे. चला सुरुवात करून घेऊया गार्लिक ब्रेड करण्यासाठी. यासाठी आपण एक वाटीभर कोमट पाणी घेतलं, त्यामध्ये एक चमचाभर बेकरी ईस्ट घाला, नसेल तर ड्राय ईस्ट घातलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर थोडीशी साखर घालायची, म्हणजे ईस्ट ॲक्टिवेट होतो. त्यावर बबल आले का समजायचं ते ॲक्टिवेट झालं. माझं ईस्ट ॲक्टिवेट झालेलं आहे तरच तुम्ही गार्लिक ब्रेड तयार करायला घ्यायचं, नाहीतर काय होणार, ते आपले ब्रेड जे आहे ते स्पॉन्जी होणार नाही. 2 वाट्या आपण घेतलेले गव्हाचं पीठ नाही, मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण जे ईस्ट ॲक्टिव्ह केलेले ते सगळं पाणी घालून घेतलेलं आहे. ते मी 1 वाटी पाणी घेतलं होतं. गरज असेल तरच आणखी पाणी घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. साधारण आपल्या पोळीच्या पिठापेक्षा थोडंसं हे सैल मळायचं आहे. त्यानंतर याला मस्तपैकी आपण अगदी आपटून आपटून त्याला व्यवस्थित तिंबून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, त्यातलं ग्लुटेन जे आहे ना ते ॲक्टिवेट होतं आणि त्यामुळे काय होतं, आपला ब्रेड मऊ होतो. आता हे छान मळून झालं की त्यावर चांगले 2 मोठे मोठे चमचे तेल घालायचे. तेल घाल्यामुळे आपले ब्रेड जे आहे ना ते आतून मऊ होतात, सॉफ्ट होतात, ड्राय होत नाही. तर 2 चमचे मोठे मोठे तेल घालायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं, कारण मीठ आपण घातलं नव्हतं. फक्त हे सगळं मिक्स करायचं आणि तेल आणि मीठ आपण वर गोळ्यावर घालून ठेवलेलं आहे. आणि आता हा गोळा मस्तपैकी झाकून ठेवायचा आहे एक 2 ते 3 तास, जोपर्यंत हे फुलून तिप्पटच्या जवळपास होत नाही. इथे बटर मेल्ट करून घ्यायचं आहे, तूप घ्यायचं आहे किंवा तेल घेतलं तरी चालेल. त्यानंतर किसून लसूण घालायचं आहे, चिली फ्लेक्स घालायचे आणि ऑरिगॅनो घालायचे. थोडंसं मीठ घालायचं आहे की तुमचं गार्लिक बटर तयार होतं. आता बघा आपलं हे तिप्पटपेक्षा जास्त फुलून आले आहे. त्यावर एक बुकीवरून त्यातमधली सगळी हवा काढून टाकायची आहे आणि पुन्हा एकदा मस्त मळून घ्यायचं 4 ते 5 मिनिट. त्यानंतर त्याचे अशा तऱ्हेने आपण काय करायची, एखादी पोळी हाताच्या साहाय्याने लाटून घ्यायची. बघा दाबून दाबून अगदी पटकन होतं. हाताला थोडंसं तेल लावायचं. नंतर आपण केलेलं गार्लिक बटर लावायचं आहे. मस्त तेल लावताना मात्र भरपूर लावायचं आहे, त्यामुळेच खरंच चव येणार आहे. जेव्हा तो गार्लिक ब्रेड भाजला जातो ना तेव्हा त्याचा सुगंध, अप्रतिम सुगंध आपल्या घरभर सुटतो. म्हणजे भरपूर प्रमाणात लावायचं. ते लावताना जरासुद्धा कंजूसपणा करायचा नाही, भरपूर लावायचं. आणि त्यानंतर आपण घेतलेले चीज, माझ्याकडे मोझरेला चीज होतं, ते चीज घेतलेले आपण. चीज पण आपल्याला आवडेल त्या प्रमाणात घाला, चीज नाही घातलं तरी चालेल, पण चीज घातल्यामुळे त्याला मस्त अशी चव येते. चीज घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला मस्तपैकी. बघा अशा तऱ्हेने आपण चीज घालून घेतले, फोल्ड करून घ्यायचं आहे, कड्या अशा दाबून घ्यायच्या आहे. आणि दुसरं पण आपण जो आपला ब्रेड आहे तो सुद्धा आपण तयार करून घेऊया. इथं केक टीनला मी तेल लावून घेतलं होतं आणि त्यामध्ये आपण केलेला गार्लिक ब्रेड घातला आहे. दुसरासुद्धा गार्लिक ब्रेड त्यामध्येच घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उलटण्याच्या साहाय्याने काय करायचं आहे, अशा तऱ्हेने त्याला आपण कापून घ्यायचं आहे. खालपर्यंत कापायचं आहे, कारण त्या स्टिक ज्या आहे ना त्या छान वेगळ्या होतील. पहिले एकदा बघा अशा तऱ्हेने आपण दोन्ही ब्रेड मस्त घालून घ्यायचं आहे. वरतून पुन्हा त्याला एकदा बटर लावायचं आहे, कारण वरचा भाग पण छान सॉफ्ट झाला पाहिजे. कढई आपण प्रीहीट करून घ्यायची. मोठ्या थोडं मी त्यामध्ये घातलं आहे मीठ, स्टँड ठेवलेले आहे आणि अगदी मोठ्या गॅसवर त्याला प्रीहीट करायचे 10 मिनटं. 10 मिनिटांनी आपलं जे मिश्रण आहे तोपर्यंत बघा हे पण झाकून ठेवलं होतं एक अर्धा तास, ते फुलून आलेले आहे. त्यानंतर आपण ते कढईमध्ये ठेवलेले आहे आणि त्यानंतर वरतून झाकण ठेवायचं आहे आणि मंद म्हणजे मीडियम गॅसवर एक 30 ते 35 मिनटं आपण याला छानपैकी बेक होऊ द्यायचं आहे. 35 मिनिटांनी हे छान बेक झालेले आहे आणि त्यानंतर आपण याला काढून घ्यायचं आहे. बघा अशा तऱ्हेने की आपला चीज गार्लिक ब्रेड तयार होतो. हा ब्रेड डीप बरोबर हा कुठल्याही किंवा तसाही खाल्ला तरी अति मस्त लागतो. नक्की करून बघा चीज गार्लिक ब्रेड.